सिंचनासाठी अल्प अत्यल्प भूधारक शेतकऱ्यांना मिळते पंचावन्न टक्के अनुदान. चला तर जाणून घेऊया संपूर्ण माहिती. प्रत्येक शेतकऱ्याच्या शेतात पाण्याची उपलब्धता व्हावी यासाठी सूक्ष्म सिंचन यंत्रणा बसवण्यासाठी सरकारकडून अल्प व अत्यल्प भूधारकांना पंचावन्न टक्के अनुदान देण्यात येते. तसेच इतर शेतकऱ्यांच्या पंचेचाळीस टक्के अनुदान देण्यात येते. प्रत्येक थेंबातून जास्तीत जास्त पीक उत्पादन मिळावे या उद्देशाने प्रधानमंत्री कृषी सिंचन योजना सुरू झाली आहे. केंद्र व राज्याची एकत्रित योजना असून केंद्राकडून साठ टक्के तर राज्याकडून चाळीस टक्के असे या योजनेअंतर्गत अर्थसहाय्य केले जाते. महाराष्ट्रातील सर्व जिल्ह्यांमध्ये ही योजना राबवली जात असून खरीप पेरण्यांच्या सुरुवातीला शेतकरी या योजनेला अर्ज करू शकतात. जाणून घ्या या योजनेची पात्रता काय, कागदपत्रे कोणते लागतील आणि इतर सर्व माहिती. पाच हेक्टर क्षेत्रापर्यंत लाभ हे सूक्ष्म सिंचन यंत्रणा बसवण्यासाठी प्रति लाभार्थी पाच हेक्टर क्षेत्र मर्यादेपर्यंत लाभ देय राहील. सूक्ष्म सिंचन योजनेचा ज्याने पाच हेक्टरच्या मर्यादेत लाभ घेतला आहे अशा लाभधारकास सात वर्षानंतर पुन्हा सूक्ष्म सिंचन योजनेचा लाभ घेता येईल. आता योजनेचा लाभ घेण्यासाठी पात्रता काय, तर शेतकऱ्याच्या नावाने मालकी हक्काची आठ अ आणि सात बारा असावा, सिंचनाची सुविधा असावी व त्याची नोंद सात बारा उतारावर असावी. नोंद नसल्यास विहीर किंवा शेततळ्याबाबत लाभार्थ्यांनी स्वयं घोषणापत्र द्यावे. इतर साधनांद्वारे सिंचनाची व्यवस्था असल्यास संबंधित विभागाच्या अधिकाऱ्याचे प्रमाणपत्र शेतकऱ्यांनी सादर करावे. सामूहिक सिंचनाची सुविधा उपलब्ध असल्यास इतर संबंधितांचे करारपत्र द्यावे. विद्युत पंपाकरिता कायमस्वरूपी विद्युत जोडणी असावी. त्या पृष्ठार्थ मागील नजीकच्या काळाची विद्युत बिलाची प्रत प्रस्तावासोबत सादर करावी. सोलर पंपाची व्यवस्था असल्यास सोलार पंप बसवून घेतल्याबाबतचे पत्र व सोलार पंपाबाबतचे कागदपत्रे शेतकऱ्यांनी प्रस्तावाबाबत द्यावे. शेतकऱ्यांकडे स्वतःचे आधार कार्ड असणे हे आवश्यक आहे. आता कोणती कागदपत्रे लागतात, तर पूर्वसंमती पत्र, सात बारा उतारा मालकी हक्कासाठी, आठ अ उतारा एकूण क्षेत्राच्या माहितीसाठी, आधार कार्ड सत्यप्रत, आधार लिंक राष्ट्रीयकृत बँक खात्याच्या पासबुकची सत्यप्रत, कंपनी प्रतिनिधीचे तयार केलेले सूक्ष्म सिंचन आराखडा व प्रमाणपत्र, शेतकऱ्यांनी केलेल्या ऑनलाईन अर्जाची प्रत, ज्या ठिकाणी शेतजमीन आहे आणि त्याकरिता अर्ज करायचा आहे तो जिल्हा, तालुका, गाव, लाभ घेण्याकरिता lagawad क्षेत्र, खाते, उतारा क्रमांक, पीक, पिकातील अंतर, बँक खाते क्रमांक, शाखा, जिल्हा, बँकेचे गाव, फक्त राष्ट्रीयकृत बँक, ज्या उत्पादक कंपनीकडून संच खरेदी करणार आहे ती कंपनी. पूर्वसंमतीशिवाय सूक्ष्म सिंचन संच बसवल्यास अनुदानास पात्र असणार नाही याची मला जाणीव आहे असे स्वयं घोषणापत्रावर बरोबरची मार्क करून अर्ज सादर करणे. शासन निर्देशानुसार अंतिमतः अर्ज सादर केल्यानंतर त्यात कोणतेही बदल करता येणार नाही.
अर्ज सादर केल्यानंतर मोबाईलवर संदेशाद्वारे अर्ज क्रमांक प्राप्त होतो, ज्याद्वारे अर्ज स्थिती पाहण्यास मदत होते. तुम्हाला ही माहिती माहिती होती का? खाली आम्हाला कमेंट्स मध्ये नक्की कळवा. पुढेही शेतीविषयक माहितीसाठी, बातम्यांसाठी आणि अपडेटसाठी बघत राहा kisanraaj आणि तुमच्या शेतकरी मित्रांना हा व्हिडिओ शेअर करायला विसरू नका.